बदलापूरच्या शाळेतील अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याचे आरोप असलेल्या अक्षय शिंदेचा दोन दिवसांपूर्वी पोलीस चकमकीत मृत्यू झाला होता. या पोलीस चकमकीवर आरोपीच्या कुटुंबियांनी प्रश्न उपस्थित करत मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. दरम्यान अक्षय शिंदेच्या मृतदेहावर बदलापूरमध्ये अंत्यसंस्कार होऊ देणार नाही अशी भूमिका स्थानिकांनी घेतल्यानंतर न्यायालयानं प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. अशात अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी त्याच्या मृतदेहाचं दहन न करता तो दफन करण्याचा निर्णय घेतलाय. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अक्षय शिंदेच्या घरच्यांनी मृतदेहाचं दहन न करता तो दफन करण्याचा निर्णय घेतलाय. भविष्यात जर काही पुरावे लागले तर अक्षयचा मृतदेह बाहेर काढता येईल, यासाठी त्याच्या कुटुंबियांनी हा निर्णय घेतलाय. दरम्यान अक्षय शिंदे बरोबर पोलिसांची झालेली ही चकमक बनावट होती असा आरोप करण्यात येतोय. यावरून विरोधकही आक्रमक झालेले आहेत. अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयानं मोठी टिप्पणी केलेली आहे. न्यायालयानं म्हटलंय की प्रथम दर्शनी चकमकीत काहीतरी गैरप्रकार झाल्याचं दिसतंय. याचबरोबर न्यायालयानं पोलिसांना विचारलं की त्यांनी थेट डोक्यात गोळी का झाडली. पिस्तुलावरील बोटांचे ठसे तपासण्याचे निर्देशही उच्च न्यायालयानं दिलेत. न्यायालयानं म्हटलंय की आम्ही त्याला एन्काउंटर म्हणू शकत नाही, त्याची व्याख्या वेगळी आहे. चार पोलीस मिळूनही आरोपी अक्षय शिंदेला कसे रोखू शकले नाहीत याबाबतही न्यायालयानं आश्चर्य व्यक्त केलंय. पोलिसांनी आरोपीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायला हवा होता असं न्यायालयानं म्हटलेलं आहे.